महाराष्ट्र <laughs> राज्याचंच नवं तर देशाचं लक्ष हे बारामतीकडं होतं आणि त्या बारामतीच्या सून आमच्या नेत्या आदरणीय सुनेत्रा वैनी साहेबांचं काल राज्यसभेवर आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते प्रफुल्लभाई पटेल प्रांताध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब आमचे ऑल इंडियाचे अध्यक्ष आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा भुजबळ साहेब आणि विधिमंडळातील सर्व सदस्य यांनी एकमतानं सुनेत्रा वहिनींना ही उमेदवारी घोषित केली आणि ती घो घोषित करून बिनविरोध त्याची निवड माहितीच्या माध्यमातून झालेली आहे त्यामुळं राष्ट्रवादीच्या तमाम कार्यकर्त्यांना आनंद गगनात मावेन असा झालेला आहे आणि निश्चितपणानं राज्याचं विकासाचं नेतृत्व असलेले आदरणीय अजितदादा त्यांच्या पावलावर पाऊल टाकून चालणाऱ्या आमच्या सुनेत्रा वहिनी यांच्या माध्यमातून राज्यातील नव्हे तर देशातील अनेक प्रश्न त्यांच्या माध्यमातून आता निश्चितपणानं सुटणार आहेत आणि हा आज हा आनंदाचा सण आहे आमच्यासारख्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना तर दिपाळीचाच उत्सव आहे निश्चितपणाने सगळे जे प्रश्न आहेत ते अजितदादाच्या माध्यमातून सुनेत्रा वहिनीच्या माध्यमातून आणि राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून सोडवले जाणार आहेत आदरणीय आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आमचा स्वाभिमान श्रद्धास्थान आदित्य पवार यांच्या सुविध पत्नी सुनीत्रा वैनी यांची काल राज्यसेवेवर खासदार म्हणून बिनविरोध निवड झाली त्याबद्दल संबंध महाराष्ट्रातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा संचारली आहे निश्चितच हा आमचा आनंदाचा सण आहे आणि तो सण आम्ही आमच्या सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने साजरा करत आहोत येणाऱ्या काळामध्ये बारामध्ये नव्हे तर संबंध राष्ट्र राज्याच्या प्रश्नासाठी सुनेद्रा वैनी चांगल्या पद्धतीने काम करतील अशा आम्हाला अपेक्षा आहे आणि त्या निश्चितच दादांच्या सुवेद्ध पत्नी असल्यामुळं दादा ज्याशी ओळखले जातात काम विकासाचा वादा दादा त्याच पद्धतीने वहिने त्याचं अनुकरण करून काम करतील आणि स्व संबंध महाराष्ट्रासाठी त्यांना ते त्यांचं हे पद लाभदायक ठरव असं आम्हाला खात्री वाटते महाविकास आघाडीचा महा महायुतीचा हा विजय आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना आनंद देऊन गेलेला आहे त्यामुळे आम्ही ते आनंद साजरा करत आहोत थँक्यू महा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजिंक्य बहिणी अजित बहिणी सन्माननीय आदरणीय अजितदादा पवार यांच्या सुविध पत्नी सुनित्रताई पवार या बिनविरोध निवड यांची झालेली आहे तर याबद्दल आमच्या महिलांमध्ये खूप आनंद झालेला आहे आनंद आमचा गगनात मावेना झालेला आहे आणि इथं आम्ही जल्लोष तो साजरा केलेला आहे तर आता जे राहिलेले प्रश्न आहेत तर ते प्रश्न आमचे सगळे मार्गी लागतील सुनित्रा वाहिनींच्या सोबत आम्ही सगळे आहोत एकच धून एकच धून एकच धून